नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण pi network कॉईनबद्दल बोलणार आहोत, म्हणजे पाय कॉईनबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, यूट्यूबवरती असे हजारो व्हिडिओ अवेलेबल आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगितलं जात आहे की एका पाय कॉईनची GCV value $3,14,000 आहे. नेमकी GCV value पाय कॉईनची एवढी आहे का? आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर कॉईन मार्केट कॅपवरती एका पाय कॉईनची किंमत 40 ते 50 डॉलरच्या आसपास ट्रेड करत आहे. आणि तिसरीकडे तुम्ही असं सुद्धा ऐकलं असेल की ऑफलाईनमध्ये भरपूर युजर आहेत ते pi coin $1 $2च्या रेटनं एक pi coin खरेदी करत आहे. आता नेमकी किंमत आहे तरी किती? GCV value $3,14,000 दाखवत आहे, एक्सचेंजवरती 40 ते 50 डॉलरच्या आसपास ट्रेड करत आहे आणि ऑफलाईनमध्ये $1-2 किंमत दाखवत आहे. नेमकी रिॲलिटी काय आहे, खरं किंमत काय आहे? मित्रांनो, जर तुम्ही pi coin 4 ते 5 वर्ष झालं माइन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होऊ शकणार आहे, कारण तुम्हाला पायच्या किमतीचा अंदाज हा व्हिडिओ बघितल्यानंतर येणार आहे. मेननेट कधी लॉन्च होणार आहे, बायनान्ससारख्या एक्सचेंजवरती कधी लिस्ट होणार आहे, सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एक काम करावे लागणार आहे. तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण क्रिप्टोची इन्फॉर्मेशन आपण मराठी भाषेमध्ये देत असतो आणि तुम्ही जर एक मराठी युजर असाल तर आपल्या Marathi channel ला सबस्क्राईब करायला विसरूच नका. मित्रांनो, सुरुवातीला एक्सचेंजवरती जो pi coin आहे त्याबद्दल थोडक्यात बोलूया. आता एक्सचेंजवरती जो pi coin आहे, हॉबी ग्लोबल एक्सचेंजवरती pi coin लिस्टेड आहे किंवा आणखीन भरपूर एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, पण आपण हॉबी ग्लोबल एक्सचेंजवरती बोलूया. तिथे 40 ते 50 डॉलरच्या आसपास ट्रेड करत आहे. आता त्याचा आपल्याला फायदा काहीच नाही, कारण तिथे आपल्याकडे जे pi coin मायग्रेट होऊन आपल्या वॉलेटमध्ये आलेले आहेत pi coin, ते आपण तिथे सेलच करू, ते डिपॉझिट करू शकत नाही. म्हणजे त्या एक्सचेंजवरती डिपॉझिटचं ऑप्शनच नाही पाय कॉईनचं, त्यामुळे आपल्या वॉलेटमधून आपण ते pi coin ते ट्रान्सफरच करू शकत नाही, कारण ट्रान्सफर झाल्यानंतरच आपण ते USDTमध्ये सेल करू शकणार आहे. ठीक आहे, असा ऑप्शनच नाही तिथे डिपॉझिटचा. त्यामुळे मित्रांनो त्या एक्सचेंजवरती 40 ते 50 डॉलर रेट दाखवत आहे, त्याचा काहीसुद्धा फायदा नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे ऑफलाईनमध्ये $1 किंवा $2मध्ये pi coin खरेदी करत आहेत जे व्यक्ती, आता तुम्हाला असं बरेच युजर बरोबर झालेलं आहे मित्रांनो, पाय ऑफलाईनमध्ये सेल करायला गेलेले आहेत. सेल करण्यासाठी त्यांना त्यांच्या पाय वॉलेटमधून पाय ट्रान्सफर केले, ट्रान्सफर केल्यानंतर समोरच्या व्यक्तीनं त्यांना पैसे ट्रान्सफर केले नाहीत आणि त्यांच्याबरोबर स्कॅम झालेले आहेत मित्रांनो.
त्यामुळे अशा ऑफलाईनमध्ये सेल करण्याच्या नादी कधीही लागू नका. pi coin जर तुमच्या जवळचा ट्रस्टेड व्यक्ती असेल, ओळखीचा असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण असं ऑनलाईनच्या माध्यमातून तुमची जर एखाद्या व्यक्तीबरोबर ओळख झाली, तो म्हणाला मी तुमचं pi coin खरेदी करतो, मला पाठवा, तर असं करू नका, तुमच्याबरोबर ऑनलाईन स्कॅम होऊ शकतो. ठीक आहे, एक्सचेंजचा जो किंमत आहे त्याचा काही फायदा नाही. ऑफलाईनमध्ये करायला गेला तर तुमच्याबरोबर स्कॅम होऊ शकतो. आता GCV value $3,14,000 आहे. आता त्याचा नेमका फंडा काय मिळतो, $3,14,000 म्हणजे जर आपण इंडियन करन्सीमध्ये म्हणले ना मित्र, 2 कोटी 65 लाख रुपये एका पाय कॉईनची किंमत GCV value. आता एवढी होऊ शकते का मित्रांनो एका पाय कॉईनची लिस्टिंगच्या वेळेस किंवा लिस्टिंगच्या नंतर सुद्धा बऱ्याच वर्षांसुद्धा? त्यासाठी आपल्याला थोडासा bitcoin चा स्टडी करावा लागणार, त्यावेळेस आपल्याला पाय कॉईनचा किमतीचा एक अंदाज लागणार. आता bitcoin 2009 मध्ये आला, ठीक आहे, आल्यानंतर सुरुवातीचा त्याचा रेट भरपूर होता, कमी होता, कारण भरपूर लोकांना माहितीच नव्हतं आणि कुणी ते bitcoin खरेदी केलेलं. जसजसे लोकांना माहिती झाले ब्लॉकचेनवरती पहिल्या ब्लॉकचेनवरती पहिला कॉईन येणारा म्हणजे bitcoin, ठीक आहे, आणि युनिक कन्सेप्ट होता आणि डिसेंट्रलाइज होता, त्यामुळे भरपूर लोकांचा त्यावरती विश्वास आला. आल्यानंतर मोठमोठ्या कंपन्या किंवा मोठमोठे इन्व्हेस्टरनं त्या bitcoin मध्ये इन्व्हेस्टमेंट केली, ठीक आहे. त्यानंतरनं bitcoin ची सर्वात महत्त्वाची म्हणजे bitcoin ची टोटल सप्लाय 21 मिलियन आहे, म्हणजे 21 कोटी. सप्लाय कमी असल्यामुळे आणि डिमांड जास्त असल्यामुळे bitcoin चा टोटली रेट वाढलेला. आता रेट काय रातोरात कोणताही वाढलेला नाही मित्रांनो. त्याचा 2009 पासून ते 2024 पर्यंत एका bitcoin ची किंमत आता 75 लाखाच्या आसपास आहे. आणि 2009 मध्ये 9 ते 10 रुपयाच्या आसपास एक bitcoin होता आणि आता 2024 मध्ये एका bitcoin ची किंमत 75 लाख रुपये गेलेली. आता 2014 मध्ये 15 मध्ये सुद्धा bitcoin चा भरपूर रेट वाढला होता, पण ती गोष्ट वेगळी झाली. पण मित्रांनो हा डिफरन्स भरपूर वर्षाचा आहे. आता pi network लिस्ट झाल्यानंतर सप्लाय टोटल 100 बिलियन आणि डायरेक्टली 3,14,000 GCV value होऊ शकते का मित्रांनो, हे तुम्ही असा अंदाज घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे काय, एका पाय कॉईनची किंमत $3,14,000 जर पकडली, समजा आपण इंडियन करन्सीमध्ये बोलूया, 2 कोटी 65 लाख रुपये एका पाय कॉईनची जर किंमत आपण पकडली धरली, ठीक आहे. त्यानंतर ना 100 बिलियनचा जर हिशोब लावला तर मार्केट कॅप किती होईल मित्रांनो, समजले ना? टोटल जगातील 50, 60 ते 70% पैसा पाय कॉईनमध्ये आल्यानंतर सुद्धा एवढा रेट होणार नाही मित्रांनो. त्यामुळे GCV value माझ्या मते एवढी कधी होऊ शकणार नाही, फ्युचरमध्ये सुद्धा होऊ शकणार नाही. आता फ्युचरमध्ये असं नाही मित्रांनो, bitcoin आला, bitcoin ला तोड नंतर इथेरियम आला, इथेरियमला सुद्धा पोलकाडॉट सारखे प्रोजेक्ट आले, सोलाना सारखे, जेवढी टेक्नॉलॉजीचे नवीन प्रोजेक्ट येतात त्याला दुसरी तोड येते. दुसऱ्या कंपनीसुद्धा मित्रांनो काय गप्प बसलेले नसतात, त्या पाठीमागं त्यात काही प्रॉब्लेम आहेत. आता इथेरियमचं एवढं मोठं प्रोजेक्ट होतं, त्यातसुद्धा ट्रान्झॅक्शन फीचा प्रॉब्लेम आला, पण त्याला बघून मोठमोठ्या कंपन्या सोलानासारखं प्रोजेक्ट, पोलकाडॉटसारखं प्रोजेक्ट, अशा भरपूर कंपन्या आल्याच ना. भविष्यात जरी pi network आली त्याला सुद्धा दुसरी तोड कंपनी नक्कीच येऊ शकते मित्रांनो, पण एवढी GCV व्हॅल्यूपर्यंत जाऊ शकते का? माझ्या तर मते GCV व्हॅल्यूपर्यंत जाणं जरा शक्यच नाही. आता मित्रांनो, पाय नेटवर्कची किंमत नेमकी होऊ तरी किती शकते? आता हे बघा, pi network कम्युनिटी स्ट्रॉंग आहे, पाय नेटवर्कचं प्रोजेक्ट जबरदस्त आहे. त्यांचा एकच हेतू आहे की ग्लोबली सर्व मार्केट प्लेस आहे. पाय नेटवर्कच्या कॉईनच्या मदतीने सर्व गोष्टींची, वस्तूंची देवाणघेवाण व्हावा, हा त्यांचा सर्वात महत्त्वाचा हेतू आहे. आणि प्रोजेक्ट स्ट्रॉंग आहे, कम्युनिटी स्ट्रॉंग आहे आणि मार्केटमध्ये अशी हाईप आहे मित्रांनो की हजारो डॉलरला सुद्धा pi coin लिस्ट होऊ शकतो. हे बघा मित्र, हजारो डॉलरला सुद्धा जाऊ शकतो, असं अशक्य काय नाही. फक्त लिस्ट झाल्यानंतर लिस्ट एवढ्या रेटमध्ये होणं शक्य नाही मित्रांनो. $1, $5, $5च्या आत तुम्ही धरू शकता की लिस्ट होऊ शकतं, पण लिस्ट झाल्यानंतर हजारो डॉलरपर्यंत जाऊ शकतो रेट, हाही खरा आहे मित्रांनो. ते कसं काय? कारण समजा लिस्ट झाल्यानंतर समजा पाय नेटवर्कचं ब्लॉकचेन चांगलं असेल किंवा त्यात भरपूर मोठमोठ्या कंपनीचं इन्व्हेस्टमेंट झालं, इन्व्हेस्टर वाढलं, मोठमोठ्या ॲमेझॉनसारख्या, फ्लिपकार्टसारख्या किंवा इंडिया मार्टसारख्या मोठमोठे ई कॉमर्स ज्या कंपन्या आहेत त्यांना त्यांच्यावर टायअप झालं, देवाणघेवाण झाली, ॲडॉप्शन वाढलं, भरपूर त्याचा यूज केस झाला, तर 100% 5 ते 10 डॉलरपासून रेट हा हजारो डॉलरपर्यंत जाऊ शकतो. पण हा रेट मित्रांनो एक महिना किंवा 2 महिना किंवा वर्षाचा नाही, त्याला भरपूर तसा कालावधी द्यावा लागतो. ब्लॉकचेन रेडी झाल्यानंतर, मेन नेट लॉन्च झाल्यानंतर त्यात कुठला प्रॉब्लेम आहे का, सर्व ट्रान्झॅक्शन व्यवस्थित होतात का, त्यात हॅकिंगचा काही प्रॉब्लेम आहे का, सर्व गोष्टी जसजसे लिस्ट जातील, जसजसे वर्षानुवर्ष जातील, त्यावेळेस मित्रांनो सर्व गोष्टी पारदर्शक होतात आणि भरपूर मोठमोठ्या कंपनीची इन्व्हेस्टमेंट येते. त्यावेळेस मित्रांनो हजारो डॉलरमध्ये सुद्धा पाय नेटवर्कची किंमत जाऊ शकते. पण डायरेक्टली लिस्ट झाल्यानंतर हजारो किंवा लाखो डॉलरमध्ये जाईल असं शक्य नाही मित्रांनो. लिस्ट झाल्यानंतर बऱ्यापैकी डॉलरमध्ये तर लिस्ट होणार 100%, कारण मित्रांनो पाय नेटवर्कची कम्युनिटी एवढी स्ट्रॉंग झालेली आहे. आज पाय नेटवर्कचं जे त्यांना सिस्टीम बनवले ते सुद्धा भरपूर खास आहे, कारण सर्वांना जे कॉईन मायग्रेट होऊन आलेले आहे, डायरेक्टली सर्व कॉईन आलेले नाहीत, त्यांना काही लिमिटेड कॉईन आले. ज्यावेळेस लिस्टेड होईल त्यावेळेस थोडेफार, आता लिस्टेड झाल्यानंतर समजा तुमच्याकडे 1000 pi coin आहेत आणि ठीक आहे, तुम्ही डायरेक्टली तर 1000 pi coin सेल करणार नाहीत, हे तर बरोबर आहे. त्यातील काही 200, 300 किंवा 500 सेल करू शकतात आणि बाकीचे तर होल्ड करू शकणार. त्यामुळे मित्रांनो डायरेक्टली रेटसुद्धा डायरेक्टली लो जाणार नाही, बऱ्यापैकी रेटमध्ये लिस्ट होऊ शकणार आहे आणि डायरेक्टली bitcoin सारखा पंप डंपसुद्धा होणार नाही. आणि ज्यावेळेस त्यात ॲडॉप्शन वाढतील, पार्टनरशिप होतील, नक्कीच हजारो डॉलरमध्ये सुद्धा pi network coin जाऊ शकतो मित्रांनो. समजलं? डायरेक्टली तुम्ही 3,14,000 डॉलरनं लिस्ट होऊ शकता असं कोणत्याही गोष्टीचा अंदाज धरू शकू नका.
भविष्यात तो जाऊ शकतो हजारो डॉलरमध्ये, जसजसे त्याचं अडॉप्शन वाढेल. व्हिडिओ आवडला तर या आपल्या व्हिडिओला सुरुवातीला मित्रांनो मेन नेट कधी लॉन्च होणार आहे या गोष्टीबद्दल बोलूया. मेन नेट मित्रांनो डिसेंबरच्या एंडपर्यंत लॉन्च होईल. लॉन्च झाल्यानंतर बायनान्ससारख्या एक्सचेंजवरती सुद्धा लिस्ट होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.